मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजपचे नेते मोहन वनखंडे सरांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून विधानसभा क्षेत्र परिसरामध्ये जागोजागी डिजिटल फलक लावून सरांवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. परंतु त्या डिजिटल फलकांवरून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेंना वगळून सरांनी आपली नाराजी कायम ठेवली आहे. सध्या झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाऊ आणि सरांनी भाजप उमेदवारासाठी प्रचार करताना एकमेकांमध्ये अंतर ठेवले होते. त्यातच मिरजेतील युवा दादांच्या सहकार्याने भाजपमध्येच राहून सरांनी हातात नारळ घेऊन विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या दृष्टीने बांधणी करण्यास सुरुवात केली. 31 मेला सरांचा तर 1 जूनला भाऊंचा जन्मदिवस असतो. त्यामुळे मिरजकर 2 दिवस डिजिटल वॉर अनुभवणार आहेत. सरांच्या लागलेल्या डिजिटल फलकांना भाऊंकडून कसे प्रत्युत्तर मिळणार याची मिरज मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. सरांची नाराजी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने भाऊंना कितपत धोक्याची ठरणार हा मिरज विधानसभा मतदारसंघात चर्चेचा विषय आहे.